नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी माझं संडे मॉर्निंग रुटीन जे आहे ते शेअर करणार आहे, म्हणजे आजचंच रुटीन शेअर करणार आहे. आणि माझ्या नवऱ्याने एक काम वाढवून ठेवलेलं आहे, ते मला पूर्ण करायचं आहे. आता निलेशसाठी मी बनवते ब्लॅक टी विथ शुगर. ठीक आहे, त्यांना मी म्हटलं होतं ब्लॅक टी घ्या पण विदाऊट शुगरचं घ्या, पण नाही, यांना साखर थोडी अर्धा चमचा घालायचीच, मग हे घेणार. मग आमचं डिस्कशन चाललं होतं की पसारा कोण आधी काढणार, कारण जो पसारा आहे तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. तर मी म्हटलं तुम्ही काढायचा, तर निलेश म्हटले प्रत्येक गोष्टीत लेडीज फर्स्ट असतात, मग लेडीजने फर्स्ट काढायचं. मी म्हटलं तुम्ही काढा नाहीतर नाही काढा, मला सणापर्यंत म्हणजे पुढचा येणारा जो सण आहे रक्षाबंधन त्याच्यापर्यंत मला माझं किचन रिकामं हवं आहे, मला बाकीचं काहीही माहिती नाही. मग हे बोलले बरं ठीक आहे मी काढेन. तर इथे यांच्यासाठी मी ब्लॅक टी बनवलेला आहे आणि माझ्यासाठी of course obviously milk tea जो आहे तो मी माझ्यासाठी ठेवलेला आहे, अद्रक इलायची घालून वगैरे. आणि इथे माझं जेवणामध्ये निलेश बोलले की भाकरी, भेंडीची भाजी आणि जो ठेचा आहे तो बनव. ठेचा बनवायचा बनवायचा खूप दिवसापासून चाललं होतं पण नाही बनवता आला. आता इथे चहामध्ये मी आलं खिसून घातले आणि ते निलेशचं चाललं होतं की 8:30 वाजलेले आहेत, आवर पटकन जेवण, दोघे मिळून पसारा लावूयात, हे असं तसं. मग मी बोलले की ठीक आहे, मी माझं थोडंफार जेवण आवरते, चहा वगैरे घेते आणि मग पसारा लावते. निलेश म्हणजे नाही नाही, आधी थोडाफार पसारा मला ओढू लाग आणि नंतर मग पुन्हा आणि जेवणाला सुरू कर. मी बोलले बरं ठीक आहे. मग इथे मी चहा आणि बिस्किटची न्यूट्री चॉईसची होती, 4 होती तर तीच खाऊन घेतली आणि निलेशला पसारा ओढण्यासाठी मदत करायला गेले. तर हा जो पसारा आहे पाठीमागच्या रूममधला आहे. पाठीमागच्या रूममध्ये फरशी गिलावा वगैरे करून घेतल्यामुळे, म्हणजे घ्यायचं होतं त्यामुळे तो ती रूम खाली करून किचनमध्ये सगळा पसारा जो आहे तो ओढलेला होता. आता इथे तुम्ही बघू शकताय सगळा जो पसारा आहे निलेशला थोडाफार जो होता पसारा त्यांना मी ओढायला मदत केली आणि थोडाफार म्हणजे फार नव्हता, यांचे जे मशीन वगैरे आहेत फॅब्रिकेशनसाठी लागणारे तेच सगळं होतं. आणि मग तो पसारा सगळा जो आहे, थोड्याशा आमचे जे खराब झालेले कपडे होते, मग भरपूर काय काय होतं आणि फार नव्हतंसुद्धा, म्हणजे असं पूर्ण रूमच भरेल वगैरे असं काही नव्हतं. तर जो काही पसारा होता तो निलेशला मी ओढण्यासाठी थोडीफार मदत केली. आणि आता माझं काम वाढवून ठेवलेलं आहे, म्हणजे पाठीमागच्या रूममध्ये फरशी घातलेली आहे आणि व्हाईट कलरमध्ये घातली, ठीक आहे, ऑफ व्हाईट कलर आहे. पण आई शपथ, माझ्या घरी ऑलरेडी 4 डॉग आहेत आणि पावसाचे दिवस आहेत. आता पुढे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला समजलंच असेल. ज्यावेळेला हे सगळे जर खेळून येतात ना लिटरली म्हणजे फरशी इतकी घाण करतात आणि मला दिवसातून सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा फरशी ही पुसावी लागतेच लागते, कारण खूप घाण होऊन येतात. आणि आमची लकी तरी म्हणजे मी काय सांगू आमच्या लकीचं, आणि लकीच उचकवते भांडणासाठी, लकीच उचकवते, चला बाहेर जाऊन चिखलामध्ये खेळूयात. लकीच जे काय आहे, आमच्या लकीच्या अंगात इतकं पाणी, मी तुम्हाला काय सांगू. म्हणजे तिचं असं असतं की चला रे आता आपल्याला मम्मा ओरडलेली आहे, आता तिला डब्बल काम लावूयात, म्हणून लकी सगळ्यांना घेऊन जाते आणि अशी चिखलात लिटरली लोळून येते आणि तेच पाय तिन्ही रूममध्ये उठवते. आणि तिन्ही रूममध्ये माझ्या बिचाऱ्या नवऱ्याने वाईट फरशी घातली आहे. आणि त्यात मी वायपर नाही यूज करत, कारण खरं सांगायचे तर आमच्या घरी आम्ही दोघेच असल्यामुळे काम काहीही नसतं आणि बसून बसून लिटरली म्हणजे कड येतात पाठीला. त्यामुळे मग मी मुद्दामच की तासाच्या कामाला 2 तास लागावेत, थोडीफार शरीराची हालचाल व्हावी. आणि अलीकडे मी तर चालणं सोडूनच दिलेलं आहे, नाहीतर मी अडीच तास सॉरी 1.5 तास तरी मी चालायचेच चालायचे, पण आता चालणं सोडून दिलं आहे. त्यामुळे आता काय म्हणतात त्याला, हे जे आहे घरचं काम थोडंसं म्हणजे अशी जास्त शरीराची हालचाल होईल या पद्धतीने मी जे आहे ते करत असते. आता हा जो पसारा आहे ओढून झालेला आहे. आता इथे हा जो टेबल आहे तर इथे सगळं जे काही आहे निलेशचे मशीन वगैरे निलेश ठेवतील. आता जी गॅस टाकी आहे ती मी तिकडे ठेवली बाजूला आणि फरशीवरती ऑब्व्हियसली वण पडतो गॅस टाकीचा जो वर्तुळ आहे तो सर्कल आहे तसं, त्यामुळे त्याच्या खाली जे लाकडाचं एक असं दगड टाईप होतं तर त्यावरती गॅस टाकी जी होती ती ठेवली होती. आणि डाकूचं म्हणजे मी पण तुम्हाला मदत करणार, मी पण तुम्हाला मदत करणार. आणि त्याला निलेशकडे जास्त ओढ आहे, डाकूलाही आणि लकीलाही. आणि सोहम आणि लक्ष्मण थोडंसं माझ्या बाजूने असतात, असं काहीसं आहे. आता इथे सगळं जे आहे निलेश क्लीन करून वगैरे लावतील. आणि निलेशचं काम करणं म्हणजे ॲक्युरेट सगळ्या गोष्टी, अजिबात हलगर्जीपणा कामामध्ये करत नाहीत. एखादं काम हातामध्ये घेतलं ना परफेक्ट म्हणजे असतं. मला तर ह्यांच्या हाताखाली कोणत्या तरी गोष्टीसाठी थांबायचं म्हटल्यावरती जीवावर येतं, कारण मला सांगतात हे असं नाही हे असंच, 1 मिली सेंटीमीटरसुद्धा असं हे होता कामा नये, चुकता कामा नये, असं झालं नसलं पाहिजे, तसं झालं नसलं पाहिजे. मी बोलले बरं ठीक आहे, मी पसारा तुम्हाला आणून दिलेला आहे, आता तुमचं तुम्ही बघा पुढे काय करायचं. मी ते कामाला लागले आणि यांना हवा होता ठेचा आणि मिरची लिटरली इतकी तिखट आहे, एक घास खाल्ल्यानंतर निलेशने पुन्हा खाल्लाच नाही. आणि मला झणझणीत लागतं, मला तिखट नाही लागली मिरची. आणि माझ्या मिक्सरच्या भांड्याची अवस्था तुम्ही बघू शकताय, खालचं जे असतं ना ते आता त्याला काय म्हणतात ते निघलेलं होतं. आणि आता मी तसंच ॲडजस्ट करून मिक्सरचं भांडं जे आहे ते लावते, मिक्सरला काही प्रॉब्लेम येत नाही, अजून तरी आलेला नाही आहे. आणि आता इथे मिरच्या ज्या आहेत, अगदी थोड्याच मिरच्यांचा मी ठेचा केला, फार नाही केला, कारण खूप तिखट होत्या आणि आणखीन हिरवी भाजी वगैरे करायचं म्हटलं ना मिरची लागतेच. मग त्यासाठी मी ऑलरेडी पेस्ट पण करून ठेवली आहे, पण कधी नाश्ता वगैरे करायचा असेल, खिचडी किंवा पोहे, उपमा वगैरे, तर यासाठी मिरचीही लागतेच. त्यामुळे थोड्या मिरच्या मी ठेवल्या आणि थोड्या मिरचींचा जो ठेचा आहे तो करायला घेतला. मिरची मी जशी तव्यामध्ये, सॉरी, <laughs> कढईमध्ये परतायला टाकली तेलामध्ये, निलेशने दरवाजे सगळे बंद करून घेतले. आता इथे ठेच्यामध्ये लसूण जो आहे तो एकदा कच्चा घालून बघा. मी अजिबात फ्राय वगैरे करून घेतलेला नाही आहे, फक्त मिरची फ्राय करून घेतली आहे. जिरे वगैरे काहीही घातलेले नाही आहेत, फक्त मीठ, मिरची फ्राय करून घेतलेली मिरची आणि लसूण आहे तसा कच्चा आणि कोथिंबीर, हे सगळं मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं. हे भांडं जे आहे असं खालचं जे त्याचं आहे ना, त्याचा बूड जो आहे तो मोडलेला आहे ॲक्च्युली, त्याचा बेस, ओके. तर तोच मी ॲडजस्ट करून या पद्धतीने घालते आणि एकाच ह्याच्यावरती असं छान मस्त असा ठेचा झालेला आहे. आता खलबत्ता आहे, पाटा वरवंटा सगळं काही आहे. ठेचून जो ठेचा केला जातो ना, एक नंबर होतो.
आता ठेचा करून
झालेला आहे. भेंडीची भाजी करण्यासाठी भेंड्या ज्या आहेत त्या ऑलरेडी मी धुवून एका कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवल्या होत्या सुकण्यासाठी. भेंडी चिरून झाली. आधी मी भेंडी भाजून घेते व्यवस्थित, छान मस्त तेलामध्ये परतली ना एक नंबर भेंडी लागते. आणि इथे भेंडीची भाजी मी परतून घेतल्यानंतर इथे आता माझ्याकडे ही हिरवी चटणी आहे, ज्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना हे सगळं जे आहे ते मिक्स आहे. तो एक चमचा घातला, हळद घालून थोडीशी परतून भाजण्यासाठी भेंडीवरती झाकण ठेवून भाजण्यासाठी ठेवलेली आहे. त्यानंतर इथे कोकोला चपाती लागते, त्यामुळे त्याच्या एकट्यापुरती जी कणिक आहे ती मी मळून घेतली आणि थोडासा गरम मसाला घालून पुन्हा आणि भेंडी मी परतून घेतली. त्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूटसुद्धा मी त्यामध्ये घातलेला आहे. आता भेंडीची भाजी करण्याची पद्धत प्रत्येकांची वेगवेगळी असते. मी कोणत्याही भाजीला कांदा टोमॅटो नाही घालत. आता इथे थोडंसं मध्ये मी तेल घातलेलं आहे आणि त्याच तेलामध्ये लाल तिखट जे आहे 2 ते 3 चमचे आणि थोडं मीठ घालून छान मस्त असं मंद आचेवरती परतून घेतलेलं आहे. आणि या कढईला खाली अजिबात चिकटत नाही. आता ती थोडीशी भेंडी भाजताना थोडंसं ते करपलेलं आहे इतकंच, पण अजिबात चिकटत नाही. थोडंसं पाणीसुद्धा मी घातलेलं आहे, कारण जे लाल तिखट आहे ते सुद्धा थोडंसं विरघळावं आणि वाफेने जी भेंडी आहे छान मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायची आहे. आणि तेलामध्ये भेंडी एकदम आपण फ्राय केली ना की चवीला एक नंबर होतेच, त्यात काही वादच नाही. आता पुढे मी इथे कोकोला चपाती खाण्यासाठी बोलवत होते.
कोक्या, ए कोको, कोको, ए इकडे चपाती खायला या. न्या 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 न्या. आला काय? न्या, चपाती खायला या लवकर, या या.
न्या न्या. चपाती खाणार म्हणजे म्हणजे वाटते इथे इथे तुमच्या जागेवर बसा, बसा लवकर, तुमच्या जागेवर बसा लवकर. बाजूका नको वाजेल ते. हे गरम आहे, हे गरम आहे, चल तिकडे. अगं तुझी कोकी आहेस का तू? अशी शहाणी कोकी कोणाच्या घरी नाही. चल तिकडे, मार खाते आता जोरात. अगं इथे बस, इथे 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 बसा, इथे बसा. कुठे गेलेलं ग? आ, कुठे गेलेलं? बुकी लागली? अगं बाई ग, भुकी लागली, भुकी लागली माझ्या कोक्याला.
झालं?
हा.
आता फिनिश.
चपाती खा.
कोपऱ्यातच सगळं बसवलं.
कोक्याची लँग्वेज आहे, त्याच्या लँग्वेजमध्ये बोलावं लागतं. काय कोके? निलेश कॅमेऱ्यामध्ये बघून ओरडते. अवघड आहे. तू पण दिसला पाहिजे, कोकामध्ये दिसला पाहिजे का कोका? न्या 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 न्या. हम्म. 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 हम्म.
झाले काय? दीदी बिदी काय झाले काय उतर.
आमच्यासाठी मी बनवली होती भाकरी आणि माझी भाकरी टम्म अशी फुगते. आणि जेवणामध्ये तुम्ही बघितलंच मी काय बनवलं होतं. तर आजचा हा मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. Okay, bye.